रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. मी सायली पवार. आज आपण आलो आहोत एका अशा ऐतिहासिक ठिकाणी जिथे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये इतिहास, निसर्ग आणि साहस एकत्र नांदतात. हे ठिकाण म्हणजे लोहगड किल्ला. पुण्याजवळचा हा किल्ला केवळ ट्रेकसाठीच नाही, तर इतिहासप्रेमींसाठी देखील एक अप्रतिम ठिकाण आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लोहगड किल्ल्याचा इतिहास, शिवाजी महाराजांशी त्याचा संबंध आणि किल्ल्यावरील वैशिष्ट्य आणि आज तिथे जाण्याची सोय. लोहगड किल्ला हा सह्याद्रीच्या पश्चिम घाटात लोणावळा आणि विसापूर किल्ल्याजवळ वसलेला आहे. हा किल्ला सुमारे 1050 मीटर उंचीवर असून त्याच्या मजबूत बांधणीमुळे त्याला लोहगड हे नाव पडले, म्हणजेच लोखंडासारखा मजबूत किल्ला. इतिहासात पाहिले तर लोहगडाचा उल्लेख सातवाहन कालखंडापासून सापडतो. नंतर हा किल्ला अनेक राजवटींच्या ताब्यात गेला. चालुक्य, यादव, बहमणी, निजामशाही आणि अखेरीस मराठांच्या ताब्यात आला. 1648 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड किल्ला आपल्या ताब्यात घेतला. हा किल्ला त्यावेळी एक महत्त्वाचे ठाणे बनला, कारण येथून पुणे आणि कोकण प्रदेशावर नजर ठेवणे सोपे होते. एक प्रसिद्ध गोष्ट सांगितली जाते की शिवाजी महाराजांनी सुरुवातीला सुरत लुटीनंतर मिळालेलं सोनं लोहगडावर साठवून ठेवलं होतं. त्या संपत्तीचा उपयोग नंतर स्वराज्य उभारण्यासाठी केला गेला. म्हणजेच या गडाने स्वराज्य स्थापनेच्या इतिहासात एक महत्त्वाची भूमिका निभावली आहे. लोहगड किल्ला अत्यंत सुंदर आणि मजबूत रचनेचा आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी एकूण 4 मुख्य दरवाजे आहेत. गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि माचा दरवाजा. हे दरवाजे दगडी बांधकामाने तयार केलेले असून त्यावर कोरीव शिल्पे आणि जुन्या काळातील संरक्षण यंत्रणा पाहायला मिळते. किल्ल्याच्या माथ्यावर गेल्यावर तुम्हाला तिथे एक अद्भुत रचना म्हणजेच विंचूकडा. या कड्याचा आकार अगदी विंचवाच्या शेपटीसारखा असल्याने त्याला हे नाव दिले गेले आहे. येथून आसापसारखा परिसर, लोणावळा, भुशी डॅम, विसापूर किल्ला अप्रतिम दिसतो. किल्ल्याच्या माथ्यावर पावसाळ्यात पाण्याने भरलेले तळे, शिवमंदिर, तोफा आणि काही जुन्या काळातील घरांचे अवशेष देखील दिसतात. येथील दगडी पायऱ्या आणि बांधकाम पाहिलं की आश्चर्य वाटतं, कारण इतक्या शतकांपूर्वी इतकं मजबूत बांधकाम असेल हे कसं? पावसाळ्यात लोहगड हिरवाईने नटतो. धुकं आणि पावसाचे पडदे सर्वत्र पसरतात. तर हिवाळ्यात इथून सूर्यास्ताचे आणि ढगांवर तारंगणाऱ्या गावांचे दृश्य अवर्णनीय असते. लोहगड किल्ला पुण्यापासून अंदाजे 60 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही पुण्याहून लोणावळापर्यंत ट्रेनने किंवा गाडीनेही जाऊ शकता. लोणावळ्याहून पुढे भुशी डॅम मार्गे मळवली गावापर्यंत रस्ताही आहे. मळवली गावापासून किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत ट्रेक सुरू होतो. हा ट्रेक अंदाजे 45 मिनिटे ते 1 तास इतका आहे. सोपा आणि सर्व वयोगटातील लोक करू शकतील असा सहज.
जसं आपण वर चढतो तसं सभोवतालची निसर्गरम्यता वाढत जाते. पावसाळ्यात दगडी पायऱ्यांवरून वाहणारे पाणी, धुक्यातून दिसणारे दरवाजे आणि माथ्यावरची वाऱ्याची झुळूक हे सगळं अनुभवताना खरंच एक असं वाटतं की आपण इतिहासात मागे गेलो आहोत. मित्रांनो, लोहगड किल्ला हा फक्त एक ट्रेक पॉइंट नाही, तो आपल्या इतिहासाचा साक्षीदार, शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार आणि सह्याद्रीच्या सौंदर्याचा मुकुटमणी आहे. तुम्ही इतिहासप्रेमी असाल, निसर्गप्रेमी असाल किंवा साहसप्रेमी, तर लोहगड किल्ला तुम्हाला नक्कीच एक वेगळी अनुभूती देईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच इतिहासरम्य ठिकाणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
साल होतं 1664.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आणि मुघल व सिद्धी आदी शत्रूंवर दबाव आणण्यासाठी सुरत या श्रीमंत बंदरावर स्वारी केली. त्या काळी सुरत हे भारतातील सर्वात श्रीमंत व्यापार केंद्र होतं. तिथे परदेशी व्यापारी सोन्या चांदीच्या वस्तू, मोती, दागिने, कपडे, मसाले सगळं काही भरभराटीला होतं. शिवाजी महाराजांनी सुरतवर हल्ला केला तेव्हा त्यांनी केवळ संपत्ती नाही घेतली, तर लोकांवर अन्याय करणाऱ्या मुघल अधिकाऱ्यांना धडा शिकवला. मात्र त्या लुटीचं सोनं, चांदी आणि रत्न इतकी होती की त्या सर्व संपत्ती कुठे सुरक्षित ठेवायची हा प्रश्न निर्माण झाला.
ही संपत्ती आपल्याला.
त्याचवेळी महाराजांनी ठरवलं स्वराज्य उभारणीसाठी वापरायची आहे आणि ती ठेवायचं ठिकाण असं हवं जे अभेद्य आणि डोंगर रांगेत लपलेलं असावं. त्यासाठी निवड झाली ती लोहगड किल्ल्याची. लोहगड हा डोंगर मध्यापासून चार मजबूत दरवाजे आणि लोखंडासारखे दगडी बांधकाम त्याला अभेद्य बनवत होते. किल्ला समुद्र सपाटीपासून सुमारे उंचीवर असल्यामुळे शत्रूंना तिथे पोहोचणं अत्यंत अवघड होतं. शिवाजी महाराजांनी सुरत मोहिमेतून आणलेली संपत्ती लोहगडाच्या आतल्या भागातल्या गुहा आणि गडाच्या कोठारांमध्ये सुरक्षित ठेवली. ही संपत्ती नंतर राजकारभार, किल्ल्यांची दुरुस्ती आणि सैनिकांचा पगार तसेच स्वराज्य विस्तारासाठी वापरली गेली. असं म्हणतात की महाराज स्वतः एकदा गुप्तपणे लोहगडावर आले आणि त्या संपत्तीची पाहणी केली होती. त्या काळी लोहगड हे सोन्याचं कोठार म्हणून प्रसिद्ध झालं होतं. या घटनेतून आपल्याला शिवाजी महाराजांचा दूरदृष्टीचा, नियोजकक्षम आणि शिस्तबद्ध स्वभाव दिसून येतो. त्यांना फक्त युद्ध जिंकायचं नव्हतं, तर ते स्वराज्य टिकवण्यासाठी आर्थिक पाया मजबूत करणं हेही महत्वाचं मानायचे. लोहगडाने ही जबाबदारी समर्थपणे पार पाडली आणि म्हणूनच तो केवळ एक किल्ला नाही, तर स्वराज्याच्या आर्थिक सामर्थ्याचा प्रतीक आहे. आज तुम्ही लोहगडावर गेलात तर गडाच्या माथ्यावरून विंचू कड्यावर उभं राहून जरा विचार करा, कधी काळी याच ठिकाणी स्वराज्याचा खजिना सुरक्षित होता आणि त्याच गडाने शिवरायांचा पराक्रम, त्यांचं स्वप्न आणि त्यांचा दूरदृष्टीपूर्ण विचार पाहिला होता. तो वारा, ते ढग, ते दरवाजे सगळं आजही इतिहासाचं साक्षीदार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच इतिहासरम्य ठिकाणांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. या गडाला भेट एकदा नक्की द्या. धन्यवाद.